आपल्या या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत करतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? सगळ्यांना माझा आवाज व्यवस्थित येतोय? येस, आवाज व्यवस्थित येत असेल तर फटाफट आपण सुरुवात करूयात. तर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी कनेक्ट झालेले आहेत आणि काही विद्यार्थी कनेक्ट व्हायचे बाकी आहेत. तर फटाफट सगळ्यांनी कनेक्ट व्हा, म्हणजे आपण आपल्या चर्चेला लवकर सुरुवात करूयात. ओके, येस, माझा आवाज पोहोचतोय सगळ्यांपर्यंत. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी सुद्धा खूप लवकर आहे आणि तुम्हाला माहिती आहे बोर्डाने संभाव्य वेळापत्रक म्हणजे वेळापत्रक म्हणजे डिटेल्समध्ये नाही, पण किती तारखेला परीक्षा सुरू होईल त्या तारखा ज्या आहे संभाव्य त्या बोर्डाने अपडेट केलेल्या आहेत आपल्या वेबसाईटवरती मागेच, आणि या सगळ्या तारखा तुम्हाला माहिती असेल. तर या संदर्भात आज तुमचे जर काही प्रश्न असेल या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने कुठल्याही विषयाच्या संदर्भात, तर ते ते प्रश्न तुम्ही आज मला विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर या वर्षीची परीक्षा जी आहे ती सुरू कधी होते आणि संपते कधी त्यावर चर्चा करूयात आणि कधी कुठला पेपर असू शकतो यावर आपली थोडीशी चर्चा होणार आहे. आता परीक्षेचा जर विचार केला तर आता बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिना आपला संपत आलेला आहे, संपलेलाच आहे. आजची अठ्ठावीस तारीख आहे, एकोणतीस, तीस, एकतीस, तीन दिवस आपल्याकडे आहेत फक्त ऑक्टोबर महिन्याचे. नंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे तीन महिने आपल्याकडे आहेत फक्त. कारण फेब्रुवारी महिना थोडासा बाजूला ठेवू, फेब्रुवारी महिन्यातले वीस दिवस, वीस दिवस पण नाही, पंधराच दिवस पकडा, आणि हे तीन म्हणजे साडेतीन महिने आपल्या हातामध्ये आहेत. आणि या साडेतीन महिन्यामध्ये आता आपल्याला खूप सारं काम करायचं आहे. साडेतीन महिन्यामध्ये आपल्याला खूप सारा अभ्यास करायचा आहे. यासाठी एक नियोजन आपल्याकडे स्पष्ट असलं पाहिजे, अभ्यासाचं वेळापत्रक बनवलं पाहिजे, वेळ वाया नाही घालवला पाहिजे, आपण मन लावून अभ्यास केला पाहिजे. तर या संदर्भात आज आपली थोडीशी चर्चा असणार आहे. तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला आजची चर्चा सुरू करण्याच्या अगोदर सांगणार आहे. बघा, सगळ्या विषयांच्या तुम्हाला जर प्रश्नपत्रिका हव्या असतील, बघा सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका, कारण इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर प्रश्नपत्रिकांचा सराव आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. मग तुमच्याकडे सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहिजेत, त्या बाजारामधून आणायच्या तर त्याच्यासाठी पैसे लागतात, पण तुम्हाला फ्रीमध्ये या जर सगळ्या विषयांच्या सगळ्या वर्षाच्या आतापर्यंतच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर तुमच्यासाठी फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही सगळ्या प्रश्नपत्रिका सगळ्या विषयांच्या सर्व वर्षांच्या पीडीएफ डाउनलोड करू शकता एकदम फ्रीमध्ये. तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, नंतर आपली चर्चा झाल्यावर आणि सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. तर बघा मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर बाबा चला पुढे जाऊ थोडंसं. इथं आपल्याकडे ना टाइम टेबल एक आपल्याकडे येईल, मार्च महिना नाही, आपल्याला फेब्रुवारी महिन्यापासून सुरुवात होणार आहे. तर अ, फेब्रुवारी महिन्यामध्ये, एक मिनिट जरा थोडंसं या कुछ तो गडबड आहे. हा मार्च आहे आणि नंतर मग फेब्रुवारी, थोडासा उलटा विषय झाला. फेब्रुवारी महिना बघा, फेब्रुवारी महिन्याच्या वीस तारखेला आपली परीक्षा सुरू होणार आहे. बघा वीस तारखेला, ओके, वीस फेब्रुवारीला आपली परीक्षा सुरू होणार. पहिला पेपर आपला वीस तारखेला असणार आहे. तर पहिला पेपर नेमका कुठला असेल तर वीस तारखेला आपला पहिला पेपर असणार आहे मराठीचा. ओके, त्यामुळे मित्रांनो आता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. पहिला पेपर आपला वीस तारखेला मराठी होईल. अ, मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर मागच्या वर्षी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू झाली होती एकवीस तारखेला. या वर्षी एक दिवस जरा लवकर सुरू होत आहे, त्यामुळे वीस तारखेला मराठीचा पेपर असेल. आणि शक्यता अशी आहे की तेवीस किंवा चोवीस तारखेला, अ, मराठीचा पेपर असेल, पण तो अक्षर भारती जे इंग्रजी माध्यमाचे आपले विद्यार्थी आहेत त्या इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचा मराठीचा पेपर कदाचित नंतर असतो, पण टाइम टेबल आपल्याकडं आल्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला स्पष्ट होतील. अ, पुढे जर आपण बघितलं, थोडंसं आपण मार्च महिन्याकडे जरा वळूयात माग परत. अ, मार्च महिन्याकडे जर आपण वळालो तर मार्च महिन्यामध्ये लक्षात घ्या, आता पेपर नेमका कधी कुठला असू शकतो यावर जर आपण एक साधारणतः जर ढोबळ मानाने चर्चा केली म्हणजे आपल्याला अभ्यास करायला थोडंसं बरं पडेल. तीन तारखेला तर सुट्टी आहे. मागच्या वर्षी धुलिवंदन आपली परीक्षा झाल्यानंतर आलं होतं, या वर्षी सुट्ट्या जास्त असण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी कसं एकवीस तारखेला परीक्षा सुरू झाली होती, सतराला संपली होती. यावेळेस एक दिवस आधी सुरू होते आणि अठराला म्हणजे एक दिवस नंतर सुरू होते, म्हणजे काही पेपरमध्ये यावेळेस सुट्ट्या जास्त असणार आहे. आणि गणिताची खुशखबर अशी आहे की गणिताच्या पेपरमध्ये सुट्टी असण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी जर विचार केला तर मागच्या वर्षी गणिताच्या पेपरमध्ये सुट्ट्याच नव्हत्या, एकच दिवस सुट्टी होती. त्यामुळे विद्यार्थ्यांना गणितासारख्या अवघड विषयांचा अभ्यास करायला थोडंसं जड गेलं. पण यावर्षी कदाचित सुट्टी असण्याची शक्यता असू शकते. मग तो कसं असू शकते सांगतो तुम्हाला. बघा आपण, अं, बघा अठरा तारखेला शेवटचा पेपर असणार आहे आणि अठरा तारखेला शेवटचा पेपर म्हणजे इतिहास भूगोल असणार आहे. अठरा तारखेला पेपर भूगोल, त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, आपला शेवटचा पेपर भूगोल, अठरा तारखेला भूगोल, वीस तारखेला मराठी. याच्यानंतर सोळा तारखेला एक दिवस अगोदर तुम्ही जर हे केलं तर सोळा तारखेला तुमचा इतिहास आणि राज्यशास्त्राचा पेपर असण्याची शक्यता आहे. ओके, आणि त्याच्यानंतर मग विज्ञान भाग दोनचा पेपर कधी असेल, चौदा तारखेला किंवा तेराला, तेरा किंवा चौदाला विज्ञान भाग दोनचा पेपर असणार आहे आपल्याला. ओके, आणि बारा किंवा अकरा तारखेला तुमच्याकडं, अ, विज्ञान भाग एकचा पेपर असेल, विज्ञान भाग एकचा पेपर असा असू शकतो. आणि जर बाराला जर का विज्ञान भाग एकचा पेपर असेल तर दहा तारखेला गणित दोनचा पेपर असणार आहे आपल्याकडे. गणित भाग दोनचा पेपर दहा तारखेला असणार आहे आणि गणित एकचा पेपर सात तारखेला असू शकतो. गणित भाग एकचा पेपर जर असला तर तो सात तारखेला असू शकतो. म्हणजे गणित भाग दोनच्या पेपरला आपल्याला दोन दिवस सुट्ट्या मिळण्याची शक्यता आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. किंवा असंही होऊ शकतं की गणित, अ, जर विज्ञानचा पेपर जर तेरा तारखेला आला तर अकरा तारखेला तुमचा विज्ञान एक येईल, नऊ तारखेला तुमचा, अ, कदाचित, ठीक आहे. पण अशा प्रकारे साधारणतः हे टाइम टेबल आपल्याला असू शकतं. आणि मग पाच तारखेला मग तुमचा इंग्रजीचा वगैरे पेपर असेल, चार किंवा पाच तारखेला इंग्रजीचा पेपर असेल, चार तारखेला असेल तर उत्तम, पण चार किंवा पाच तारखेला इंग्रजीचा पेपर असेल. किंवा मग असंही असू शकतं सहा तारखेला गणित एकचा आणि नऊ तारखेला गणित दोनचा पेपर. पण गणित भाग दोनच्या पेपरला तुम्हाला दोन दिवस सुट्टी असण्याची शक्यता मला दाट वाटते. जो विषय आपल्याला अवघड जातो, ही खुशखबर आहे यावर्षी. मागच्या वर्षी जर तसं बघायला गेलं तर गणित भाग दोनला आपल्याला सुट्ट्याच नव्हत्या. पण या सगळ्या शक्यता सांगतोय बरं का मी, असं असेल वेळापत्रक नाहीये, वेळापत्रक अजून डिटेलमध्ये आलेलं नाहीये, आलं की ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण मला असं वाटतंय की राहून राहून यावर्षी गणित भाग दोनला दोन सुट्ट्या असण्याची शक्यता आहे, दोन दिवस सुट्टी असण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी एकच दिवस सुट्टी होती. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारे आपलं हे परीक्षेचं साधारणतः वेळापत्रक असू शकतं. आणि त्याच्यानंतर मग इथं चार पाच तारखेला इंग्रजी, हिंदी आणि बाकी इतर सगळे पेपर जे आहेत ते असू शकतात. तर त्यांच्या साधारणपणे ढोबळ मनाने अशा प्रकारे एक आपलं टाइम टेबल असेल. आता मला एक तुम्हाला विचारायचं आहे, तुमचे जर काही प्रश्न असतील आजच्या या म्हणजे दहावीच्या परीक्षेच्या अनुषंगाने तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील, तुमच्या काही शंका असेल तर त्या तुम्ही मित्रांनो विचारू शकताय. तर आता लक्षात घ्या, माझं असं मत आहे, तुम्हाला काही महत्वाच्या टिप्स तुम्हाला द्याव्याशा वाटतात या ठिकाणी, की आता या दिवसात आता आपल्याकडे दिवस कमी आहेत खूप, तर या साडेतीन महिन्यांमध्ये, साडेतीन महिने आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत आपल्या लाईफमध्ये. तर या साडेतीन महिने म्हणजे आयुष्यातले महत्वाचे, चांगला अभ्यास करणं गरजेचंच आहे. काही मुलं म्हणतील की काय मला एवढे टक्के पाडून कुठं जायचंय, जर जास्त टक्के नाही पडले ना मित्रांनो तर अकरावीला ऍडमिशन मिळण्यात खूप अडचणी निर्माण होतात. मागच्या वर्षीच्या मुलांना खूप साऱ्या अडचणींना सामोरा सामोरं जावं लागलं, कारण माझ्या जवळचेच काही विद्यार्थी आहेत की ज्यांना दोन तीन टक्के कमी असल्यामुळे त्यांच्या आवडीच्या कॉलेजमध्ये त्यांना ऍडमिशन नाही मिळालं, त्यांना ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं होतं त्या कॉलेजमध्ये नाही त्याला ऍडमिशन मिळालं, त्यांना दुसऱ्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं, किंवा काही विद्यार्थ्यांना खूप लेट ऍडमिशन मिळालं आणि फी सुद्धा जास्त भरावी लागली. त्यामुळे चांगले टक्के मिळणं, चांगले मार्क मिळणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर चला तुमचे काही प्रश्न असतील तर ते थोडंसं आपण बघू आणि नंतर मग आपण बाकी काही पॉइंट्स असतील, काही मुद्दे असतील आपले, त्यावरती आपण चर्चा करूयात. बघा, यस, ओके, चला मला असं वाटतं कोणाचे काही प्रश्न दिसत नाही, जर असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा, नंतर आपण त्याच्यावरती सविस्तर मग चर्चा करू. ठीक आहे, तर बघा आता या साडेतीन महिन्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही आता एक काम करा, अभ्यासाचं एक वेळापत्रक बनवा व्यवस्थित. अभ्यासाचं वेळापत्रक बनवणं खूप गरजेचं आहे. टाइम टेबल बनवा, जिथं जिथं तुमचा वेळ वाया जातोय त्याची एक लिस्ट काढा. बाबा माझा वेळ वाया कुठं कुठं जातोय, मोबाईलमध्ये माझा वेळ फालतूमध्ये किती वाया जातोय, मित्रांसोबत गप्पा मारण्यामध्ये माझा वेळ किती वाया जातोय, त्याचबरोबर माझा इतर बाबा टीव्ही बघण्यामध्ये माझा किती वेळ वाया जातोय, त्याची एक लिस्ट काढा, कुठं कुठं माझा वेळ वाया जातोय. आणि तो जो वाया जाणारा जो वेळ आहे तो वेळ आता आपल्याला आपल्या अभ्यासामध्ये घालवायचा आहे. एक लक्षात घ्या, जो वेळ तुमचा वाया जातो तो आता आपल्याला अभ्यासामध्ये घालवणं गरजेचं आहे. अभ्यासाचं एक वेळापत्रक बनवायचं आहे. वेळापत्रक बनवत असताना सगळ्या विषयांना समान न्याय देणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही विषयावरती अन्याय नाही झाला पाहिजे, की प्रत्येक विषयाला तुम्हाला टाइम मिळाला पाहिजे असं वेळापत्रक बनवा. तुम्हाला झेपेल असं वेळापत्रक बनवा. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव सुद्धा करा. आणि जर तुम्हाला प्रश्नपत्रिका हव्या असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. तर मला असं वाटतंय मी आता इथे थांबतो, पण तुम्ही थांबू नका. तुम्ही एक काम करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करा आणि सगळ्या विषयांच्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या, त्या सगळ्या पीडीएफ डाउनलोड करून घ्या, तुम्हाला खूप फायदा होईल. तर मित्रांनो बाय. मित्रांनो मी या ठिकाणी थांबतो. थांबण्याच्या अगोदर जाता आता रिक्वेस्ट करतो, जे विद्यार्थी नवीन असतील आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चला बाय मित्रांनो, तुम्ही पटकन व्हिडिओच्या खालच्या लिंकवर क्लिक करा आणि प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये डाउनलोड करून घ्या सगळ्या विषयांच्या. बाय, धन्यवाद सर्वांना.